भाऊ पाटील उर्फ चौंडू धोंडू पाटील आज शासन दरबारी अनेक वर्ष उपोषणे आंदोलनं करून हे गेंड्याच्या कातडीचं महसूल प्रशासन काही दखल घेत नाही. आज मी सकाळी आठ वाजता उपोषणाला आलो, बसलो असता हे महसूल विभागाचं अजून कोण फिरकलं पण नाही. सकाळी आमदार येऊन गेले व तहसीलदारांना आपण सांगतो असं सांगून गेले, पण अद्यापपर्यंत काही कारवाईचा कोणी सांगितलं नाही.
काय मुद्दा काय तुमचा?
मुद्दा म्हणजे विषय असा आहे की घरकुल बांधून घरकुलचे पैसे उचल दिले, पण घरकुल तिथे दिसत नाही असं ह्यांचंच म्हणणं आहे. मग घरकुल जर बांधलं नाही, त्याचे फोटो जर तुम्ही घेतले नाही, ते पैसे कसे दिले? मेन ते घरकुल आमच्या आईच्या मनाला कारणीभूत झालं. आईच्या पश्चात आज भाऊ सक्का भाऊ पक्का वैरी झाला आणि माझ्या आयुष्यात घुसत घुसत राहतो. माझं शासन दरबार एकच मागणं आहे की आम्ही आईच्या पश्चात आम्ही दोन वारस आहोत, त्या दोघात विभागणी करून द्यावी जमिनीची, नाहीतर सरकारने ती काढून घ्यावी, जेणेकरून भांडण तंटा संपेल, परत होणार नाही. त्या दृष्टीने सरकारने पावलं उचलावी अशी ह्या गोष्टी, एवढ्याशा गोष्टीसाठी मी अनेक वर्ष, सहा वर्ष आज उपोषणे आंदोलनं करून न्याय मागतो, जे जरासुद्धा दखल घेत नाहीत.